पनवेलच्या तमाम जनतेने दिला मला जनसेवेचा वारसा, तो तसाच पुढे जोपासू जसा स्वच्छ आरसा, असे स्पष्ट प्रतिपादन पनवेलचे सुपुत्र, नामवंत समाजसेवक, जनसेवेचा दीपस्तंभ, 188 पनवेल विधानसभा मतदारसंघाचे भावी समर्थ आमदार, जनतेच्या मनातील मानबिंदू माननीय कांतीलाल कडू साहेब यांनी केले. ते त्यांच्या वाढदिवसानिमित्त न भूतो न भविष्यती अशा प्रचंड जनसागराच्या शुभेच्छांचा स्वीकार करताना बोलत होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार, शिवचरित्र व्याख्याते, नवस्फूर्ती वृत्तसमूह व महाराष्ट्र नवस्फूर्ती टीव्ही न्यूजच्या वतीने माननीय शांताराम तांगडकर व प्रबंध कार्यकारी संपादिका माननीय कुमारी मनीषा हिवराळे यांनी माननीय कांतीलाल कडू साहेबांचा सत्कार केला. पनवेलमधील जनतेने शुभेच्छा देण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. याप्रसंगी शारदा विश्वमोहिनी लता दिदी यांच्या मराठी व हिंदी गीतांची मैफिल संपन्न झाली. स्नेहभोजनानंतर कार्यक्रम संपला.
ज्या पनवेलच्या दर्याखोऱ्यातून स्वातंत्र्यवीरांनी स्वराज्याचा ओंकार दिला, राजा शिवछत्रपतींनी स्वराज्याचा ओंकार दिला, ती पनवेलची पवित्र भूमी. आणि आज आपण आलो आहोत या ठिकाणी कांतीलाल कडू, ज्यांना या पनवेलमध्ये जनसेवेचा दीपस्तंभ असं समजलं जातं. आणि या ठिकाणी एक वाक्य फार सुंदर लिहिलंय की संघर्षातून निर्माण झालेला इतिहास हा शाश्वत असतो आणि खाली नाव लिहिले कांतीलाल कडू. संघर्ष हेच खऱ्या अर्थानं जीवन असतं. आणि आज साहेबांचा 52वा वाढदिवस आहे. आनंदाचे डोई अनंत रंग असाच आजचा प्रसंग. काही क्षण असे असतात जीवन लहान वाटतं, काही क्षण असतात जीवन महान वाटतं. आजचा क्षण आमच्या आयुष्यात सुद्धा फार महत्वाचा आहे, कारण मी माझ्या आयुष्यामध्ये माणसं जमवण्याचं काम केलं आणि आमच्या कार्यकारी प्रबंध संपादिका मनीषा हिवराळे यांनी सांगितलं की कांतीलाल कडू यांची भेट घ्यायची आहे आणि तुम्ही आलंच पाहिजे. तेव्हा आम्ही ह्या रस्त्याने पाहिलं तर बॅनर सगळीकडे लागले होतं. मी म्हटलं की खऱ्या अर्थाने हा माणूस जनसेवेचा दीपस्तंभ आहे, कारण उत्स्फूर्तपणे ती माणसं जे बॅनर लागतात. आणि आज पाहिलं तर त्यांचा हा 52वा वाढदिवस संपन्न होत असताना मला खूप आनंद होत आहे की खऱ्या अर्थाने जनसेवेचा वारसा जोपासणाऱ्या माणसाचा हा वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसानिमित्तानं मी महाराष्ट्र नवस्फूर्ती टीव्ही न्यूज आणि नवस्फूर्ती वृत्तपत्र आणि ऑल इंडिया मीडिया महाराष्ट्र राज्याचा प्रदेशाध्यक्ष नात्याने शांताराम तांगडकर आणि आमच्या प्रबंध कार्यकारी संपादिका मनीषा हिवराळे यांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. आणि साहेब, आप जियो हजारो साल, जिस साल के दिनों 50,000, अशा शुभेच्छा देऊन या ठिकाणी मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Maharashtra Navsphurti TV news, N24, Panvel.
Preview.